चुकीचं कुणाकडनं घडलं आणि त्याच्यामध्ये काही त्याच्यावर आरोप झाले तर एक वेळ आम्ही समजू शकतो. घटनेचा कायद्याचा पूर्णपणे कुठेही तिथं चूक होणार नाही हे बघायचं. आणि ते झालं की लगेच बारामतीतल्या कुठल्या कुठल्या जमिनीचं काढायला लागले की जे आरोप झाले त्यांनी कागदपत्र तपासावी, त्याच्यात जर चुकीचं झालेलं असेल तर संबंधितांच्याकडं तक्रार करावी, संबंधितांनी त्याची चौकशी करावी. मधल्या काळामध्ये काही घटना घडल्या त्याच्याबद्दल स्पष्टपणे मी माझी भूमिका मांडली आणि त्याच्याबद्दल इन्क्वायरी पण सुरू झाली, एफ I R पण दाखल झाली ज्यांच्या सह्या आहेत त्यांच्यावर, आणि चौकशी पण सुरू केलेली आहे. एक महिन्याची मुदत मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे आणि त्यावेळेस सगळं वस्तुस्थिती काय ती जनतेच्या समोर येईल. कारण एक रुपयाचा व्यवहार न करता नुसते आकडे लिहून कसा कागद होऊ शकतो ते आजपर्यंत मला काही कळलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे मी पण आश्चर्यचकित झालो की असं कसं ज्या रजिस्ट्रार ऑफिसच्या व्यक्तीने हे नोंदणी केली त्यांनी कशामुळे ही नोंदणी केली, काय त्याला असं घडलं की त्यांनी चुकीचं काम केलं, अशा सगळ्या गोष्टीचा वस्तुस्थिती आपल्याला महिन्यांनी कळेल. कारण सगळे चांगले अधिकारी मुख्यमंत्री महोदयांनी त्या कमिटीवर नेमलेले आहेत. ते सुरू झाल्यावर पत्रकार मित्रांनो काय होतं, निवडणुका जवळ झालं की आमच्यावर आरोप सुरू होतात, कुठनं तरी कुठनं तरी काहीतरी काहीतरी. मागेही तुम्हाला आठवत असेल की असाच दोन हजार नऊला का आठला सत्तर हजार कोटीचा आरोप झाला, त्याला पंधरा सोळा वर्ष झाली, परंतु त्याच्यातनं काहीही कुणी पुरावे देऊ शकले नाही, काही होऊ शकले नाही. पण बदनामी तर आमची होती, कुणी पण उठायचं ते असं झालं तसं झालं. अलीकडं मीडियामध्ये बोलताना वेगवेगळे प्रवक्ते बोलतात, ते पण त्याच्यामध्ये करतात. शेवटी चुकीचं कुणाकडनं घडलं आणि त्याच्यामध्ये काही त्याच्यावर आरोप झाले तर एक वेळ आम्ही समजू शकतो, परंतु सकाळपासून रात्री उशिरापर्यंत लोकांची कामं करायची, पारदर्शकता कशी राहील ते बघायचं, नियमाला धरून करायचं, संविधानाने सांगितलेल्या सगळ्या गोष्टीचा आदर करायचा, घटनेचा कायद्याचा पूर्णपणे कुठेही तिथं चूक होणार नाही हे बघायचं.
आणि ते झालं की लगेच बारामतीतल्या कुठल्या कुठल्या जमिनीचं काढायला लागले. माझं तुम्हालाही सगळ्या पत्रकार मित्रांना आव्हान आहे, मी माझ्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केल्यापासून मी कधीही माझ्या हातनं कुठली चुकीची गोष्ट होऊन देत नाही. आणि मी मागेही दोन तीनदा इकडं मुंबईला सांगितलं, पुण्यामध्ये सांगितलं, आत्ता तुमच्या इकडे सांगतो की माझ्या नावाचा वापर करून माझ्या जवळचे नातेवाईक असतील, लांबचे नातेवाईक असतील, माझे जवळचे कार्यकर्ते असतील, माझ्या जवळचे सहकारी असतील, माझ्या जवळचे अधिकारी असतील, त्यांनी जरी कोणी काही सांगितलं, त्यांनी तर सांगूच नाही, पण यदा कदाचित काही सांगितलं तर ते नियमात नसेल तर अजिबात संबंधित अधिकाऱ्यांनी त्या कामात करता कामा नये, अजिबात कुठलाही दबावला ते बळी पडता कामा नये. हे मी स्पष्टपणे सगळ्या माझ्या class one, class two, class three या सगळ्या अधिकाऱ्यांना पण आवाहन करतो आणि I S I P S officer जे कोणी वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना पण सगळ्यांना आवाहन करतो. आता पत्रकार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे बारामती तालुका खरेदी विक्री संघ मेढद इथं गट क्रमांक चारशे चौदा पॉईंट एक जमिनीच्या बाबत काहीतरी आरोप झाले. मी त्याही वेळेस सांगितलं की जे आरोप झाले त्यांनी कागदपत्र तपासावी, त्याच्यात जर चुकीचं झालेलं असेल तर संबंधितांच्याकडं तक्रार करावी, संबंधितांनी त्याची चौकशी करावी, कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आणि चौकशी करून सत्य लोकांच्या समोर आणावं. आता ही पंचवीस तीन दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी जिल्हाधिकारी पुणे यांनी तहसीलदार कार्यालयामार्फत जमीन मिळणे कामी खरेदी विक्री संघाने प्रस्ताव दिला होता, कधी चौऱ्याण्णव साली. नंतर चौथ्या महिन्यात म्हणजे पुढच्याच एक मार्चला प्रस्ताव दिला, एप्रिलला ग्रामपंचायत मिळत होती, त्यांनी शासकीय जागा मिळवावा, ठराव मिळावा असं मागणी आम्ही म्हणजे संघाने केली. पंधरा चारला विषय नंबर सात मध्ये ती पाच एकर जागा देण्याबाबतचा ठराव झाला, कारण ग्रामपंचायतीच्या हद्दीत जागा पाहिजे असेल तर त्यांचा ठराव लागतो. अकरा पाच चौऱ्याण्णवला दोन महिन्यांनी त्यांची सर्व कागदपत्राची पूर्तता करून प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्याकडे सादर झाला. तहसीलदारांनी काही प्रस्तावातील त्रुटी पूर्ण करण्याबाबत पत्र संघाला दिलं, संघाने ते सगळं काही नीटनेटकं केलं, त्या त्रुटी पूर्ण केल्या आणि साधारण त्यांनी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याबाबत तहसीलदार यांचे पत्र संघाला मिळाले. शासन आणि कागदपत्राची पूर्तता मेढद येथील जमिनीच्या बदल्यात पाच एकर जमीन उपलब्ध करून देण्याबाबत कालावधी गेला आणि बावीसला पुन्हा दोन हजार एकला ही मेडद गावातील गायरान जमीन संस्थेच्या व्यवसायासाठी देण्याकरता शिफारसपत्र आलं आणि तशा पद्धतीनं ही जमीन माझ्या माहितीप्रमाणे त्याची किंमत त्यावेळेस ठरवली दोन हजार तीनला बरं का, दीड लाख रुपये. तुम्हालाही माहिती आहे की त्यावेळेस जमिनीचा दर काही एवढे नव्हते तिकडच्या, आणि तिथं तर मला वाटतं कमरे एवढा खड्डा होता. म्हणजे मी नंतर कितीतरी मुरुम टाकून ते सगळं भरून घेतलं, संघाला मदत केली होती मी त्यावेळेस. आणि त्याच्या संदर्भामध्ये मग त्यांनी ताबा पावती दोन हजार तीनला पाचव्या महिन्यात दिली संघाच्या नावाने. म्हणजे मागणी केली चौऱ्याण्णव तीनला, मार्च तीनला, आणि झालं दोन हजार तीनला, म्हणजे नऊ वर्ष त्याला गेली. आणि त्याच्यानंतर मग ते एने, आता एनेच्या बद्दल तर आम्ही निर्णय घेतला, आता एने काढूनच टाकलं. त्या एनेच्या बद्दल एवढ्या तक्रारी यायच्या, आता एने प्रकरणच ठेवलेलं नाही राज्य सरकारने. आता दोन हजार वीस मध्ये मला असं वाटलं की तिथं आता जरा पंप करावा, कारण बारामती वाढली, एक गोडाऊन करावं, मंगल कार्यालय करावं, असं काय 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 आमचं ठरलंय. तशा पद्धतीनं झाडं लावली, बाकीच्या सगळ्या गोष्टी केल्या, पण त्याचंही काहीतरी काढलं होतं म्हणे. माझी विनंती आहे की जर त्याच्यामध्ये पुरावे असतील, कागदपत्रांचे सगळे दाखले असतील आणि चुकीचं झालेलं असेल तर जरूर चौकशी झाली पाहिजे, कारण हे कायद्याने नियमाने चाललेलं सरकार आहे आणि यंत्रणेने तशाच पद्धतीचं काम केलं पाहिजे. पण आता बऱ्याच कुठल्या कुठल्या जमिनी काढतात आणि यांच्या नातेवाईकांनी असं केलं, यांच्या स्वतः अजित पवारांनी असं केलं. मी कालही चुकीचं कुठलं केलं नाही, आजही केलेलं नाही, उद्याही करणार नाही, एवढंच मला सांगायचं.